sanjay raut आज दिल्लीमध्ये जाणार आहेत. दिल्लीत काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची ते भेट घेणार असल्याचं कळतंय. राज्यातल्या तिढ्याच्या जागा वाटपाबाबत चर्चा होणार असल्याचं कळतंय. तर राज्यातील काँग्रेसच्या नेत्यांमध्ये मुख्यमंत्री पदावरून लागलेली चढाओढ हे योग्य नसल्याचं वरिष्ठांच्या कानावर घालणार असल्याची ही माहिती कळतीये. त्यामुळे आज दिल्लीमध्ये सुद्धा maharashtra तल्या राजकारणाविषयी बऱ्याच महत्त्वाच्या घडामोडी आहेत. sanjay raut आज दिल्लीला जातात. खासदार आहेत sanjay raut. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची आज ते भेट घेणार असल्याचं कळतंय. तर राज्यामध्ये काही जागांबाबत तिढा आहे आणि या जागा वाटपाबाबत चर्चा होईल असं कळतंय. आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील सध्या आपल्या बरोबर आहेत आणि या घडामोडींवर ते लक्ष ठेवणे जाणून घेऊया कृष्णातकडून. कृष्णात, sanjay raut आज दिल्लीला जाऊन congress वरिष्ठ नेत्यांची भेट घेणार असल्याचं कळतंय. काय काय नेमकं या भेटीमागे आज कारण आहे, कुठले कुठले मुद्दे आज ते चर्चा करणार आहेत?
maharashtra त निवडणुकांसाठीचे जे मविआचं जागा वाटप आहे ते अंतिम टप्प्यात आहे, परंतु काही जागांच्या बाबतीत अजून देखील तीन पक्षांमध्ये एकमत झालेले दिसून येत नाही आणि त्यामध्ये काही जागा ह्या congress आणि शिवसेना या दोघां पक्षांच्या मध्ये देखील तिढा आहे आणि या जागांच्या संदर्भात चर्चा आज sanjay raut दिल्लीत जाऊन तिथल्या वरिष्ठ नेत्यांशी, काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांशी करणार आहेत. त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे की राज्यातील काँग्रेसचे नेते हे वारंवार मीच मुख्यमंत्री अशा प्रकारचे काही ठिकाणी त्यांचे कार्यकर्ते ज्या पोस्टर्स लावताना दिसून येत आहेत, त्यामुळं एक कुठेतरी मविआमधले एक वातावरण जे आहे ते बिघडू शकतं आणि यामुळं राज्यातल्या नेत्यांना कुठेतरी अशा प्रकारचे पावलावर आवर घालण्यात यावा आणि मुख्यमंत्री पदाची चर्चा ही थांबण्यात थांबवण्यात यावी अशा प्रकारची एक मागणी घेऊन ते काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांना सांगू शकतात.
ठीक, कृष्णात, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. जरूर आपल्याकडून अपडेट वेळोवेळी जाणून घेत राहू.
Zee चोवीस तास.